सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम आयुर्वेदिक हेअर ऑइल हे मी माझ्या स्वतःच्या हाताने बनवलेलं आहे आणि हे 100% प्युअर आहे. तुमच्या केसात जर का कोंडा होत असेल किंवा अकाळी केस पांढरे होत असतील किंवा तुम्हाला केस तुटण्याची समस्या असेल, मध्येच तुटले जातात किंवा व्यवस्थित वाढ होत नसेल, त्यासाठी हे मी स्वतःच्या हाताने बनवलेलं आहे. ओम आयुर्वेदिक हेअर ऑइल 100% प्युअर आहे. आणि हे जर तुम्हाला मागवायचं असेल तर मी एक स्क्रीनवर नंबर देते, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपवर येऊन हाय करा. ह्या तेलाची सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल आणि हे तेल तुमच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम माझं आहे.
तर आज सकाळीच आम्ही निघालोत मुंबईला, जिथे आम्ही जातो लालबागला. लालबागचा राजा हा अतिशय खूप म्हणजे खूपच मोठा असा गणपती बाप्पा बसतो आणि खूप फेमस आहे. अशा लालबागच्या गल्लीत आम्ही जातो चव्हाण ब्रदर्सकडे आमचा साठवणीचा मसाला करायला. तर आम्ही सकाळीच निघालो. ट्रेनला सकाळी सकाळी इतकी गर्दी नसते, नंतर पुढे पुढे खूप गर्दी होत जाते आणि त्यामुळे एका सीटवर छान जागा मिळाली, तिथे बसून घेतलं आणि म्हटलं आता थोडासा व्हिडिओ घेऊया. तर आमच्या डहाणूच्या बाहेरचा हा गाडी निघाली आणि तिथून मग मी थोडंसं शूटिंग करायला सुरुवात केलं. तर डहाणूलासुद्धा एक छोटंसं कुतुब मिनार आहे, तुम्हाला माहिती असेल की नसेल ते मला माहिती नाही, पण व्हिडिओत कंटिन्यू राहा, तुम्हाला छोटासा कुतुब मिनार दाखवते. अगदी छानपैकी असा हा आमचा डहाणूचा परिसर आहे. आणि मुंबईला जायचं असेल तर हा ट्रेनचा प्रवास म्हणजे खूप डोकेदुखी. डहाणूला बसायला जागा मिळते ट्रेनला, परंतु येताना काही सांगू शकत नाही. आमच्या डहाणूवरून जवळजवळ 2.5 तास लागतात अगदी मुंबईला पोचायला आणि तेवढा वेळ ट्रेनमध्ये बसून राहायचं असतं. तर आता डहाणूहून डायरेक्ट चर्चगेट किंवा दादर अशा ठिकाणी ट्रेन जातात, त्यामुळे ट्रेनला बसायला जागा मिळते जाताना, परंतु येताना जागा मिळत नाही आणि खूप गर्दी होत जाते पुढे पुढे, त्यामुळे खूप डोकंदुखी आहे ट्रेनचा प्रवास. आणि छोटासा डहाणूचा कुतुब मिनार, ह्याला काय म्हणतील तुम्ही नक्की सांगा. हे पॉवर हाऊस आहे. तर हे पॉवर हाऊस आमच्या रेल्वेला अगदी लागलेलंच आहे आणि इथून खूप ठिकाणी पॉवर, असं म्हटलं जातं की इथून मुंबईलासुद्धा पॉवर गेलेली आहे, म्हणजे लाईट इथून गेलेली आहे. तर हा जो छोटासा बघा कुतुब मिनारसारखाच दिसतो, म्हणून आम्ही ह्याला छोटासा कुतुब मिनार म्हणतो. तर बघा इथे हिरवी हिरवी खूप झाडं आहेत, कारण हा थोडासा खाडीचा रस्ता आहे. आणि आम्ही मुंबईला जाऊन पोचलो आणि तिथे लालबागला जाऊन आमच्या डोळ्यासमोरच आम्ही मसाले घेतले, अख्खे मसाले, आणि भल्या मोठ्या कढईत ते मसाले भाजायला घेतात. सर्व मसाले वेगवेगळे भाजतात, पण कढई खूप मोठी आहे, त्यामुळे काही काही गोष्टी अशा सेपरेट भाजतात आणि काही काही गोष्टी सर्व एकत्रच भाजतात, कारण त्याची आग पण खूप मोठी असते. आणि हे अख्खे मसाले भाजून व्हायला झाले की त्यानंतर लगेच ह्याच्या लाल मिरच्या घेतलेल्या असतात, त्यासुद्धा भाजायला सुरुवात करतात. असा खमंग सुगंध असा सुटलेला असतो. पूर्ण गल्लीत फक्त मसालेवालेच आहेत आणि इथेच लालबागचा राजा बसतो. या मसालेवाल्यांच्या अगदी पाठीमागेच तिथे गणपती बाप्पा बसतात, जे खूप लोक लांबून लांबून तिकडे दर्शन घेण्यासाठी येत असतात. ह्याच गल्लीला चिवडा गल्लीसुद्धा म्हणतात, म्हणजे इथे खूप प्रकारचे चिवडा जो आपण फरसाण जो खातो तो मिळत असतो आजूबाजूला. आणि बघा इथे खूप मोठं त्यांचं दुकान आहे, खूप वर्षांपासून हे दुकान चालवतात. आणि आम्हीसुद्धा इथे जवळजवळ 5 वर्ष झाली इथेच मी मसाला करते. खूप टेस्टी आणि अगदी शेवटपर्यंत ह्याचा रंग बदलत नाही असा छान असा मसाला हा मिळतो. आणि बघा ओमला नवीन सायकल घेतली.
आज मला खारी शंकरपाळीची ऑर्डर आहे आणि त्यामुळे हे बघा हे पीठ भिजवायला घेतलं आहे. मी तुम्हाला ह्याच्यातल्या काही वस्तू ज्या टाकल्या त्या दाखवू नाही शकली, मला आठवणच नव्हती की थोडंसं तुमच्याशी पण शेअर करायला पाहिजे. परंतु आता आहे ना हे पीठ मी मैदा आहे हा, ह्याच्यात सर्व मी टाकलेलं होतं, म्हणजे तीळ टाकलेले, जिरं टाकलेलं, काळी मिरी टाकलेली, शिवाय जे कांद्याचे बी असतात तुम्हाला माहिती आहे कांद्याचे बी आपण ज्याला कलोंजी म्हणतो ती घातलेली आहे. आणि हा मैदा तेलाचं मोहन घालून व्यवस्थित असं भिजवलेलं आहे. आणि आता हा अगदी 10 मिनिटेच मी झाकून ठेवणार आहे आणि त्यानंतर ह्याची खारी शंकरपाळी बनवणार आहे आणि तुमच्याशी नक्कीच शेअर करीन की शंकरपाळी कशी बनली, एकदम सुंदर बनते. आणि असे लहान सहान नाश्त्याच्या ऑर्डर किंवा पुरणपोळीच्या ऑर्डर मी घेत असते. तर बघा पुढे मी तुम्हाला दाखवते शंकरपाळी किती सुंदर बनते ह्याची.